Red star cooking channel मध्ये आज आपण बनवतोय बिना भाजणीची चकली, तरीही त्याला भाजणीची चव असणारी आणि अगदी खुसखुशीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आपण पहिल्यांदा त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर त्यासाठी मी तर समप्रमाणात डाळवं म्हणजे भाजके डाळ आणि पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला आता मिक्स करूनच भाजून घ्यायचे आहेत आणि साधारण एक 5 मिनटं मध्यम आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सर जारमधून वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही गिरणीवरून सुद्धा वाटून आणू शकता. तर अगदी बारीक वाटायचं आपल्याला. तर मी इथं एका परातीमध्ये डाळू आणि पोहेचं म्हणजे आपण जे मिश्रण मिक्सरमधून केलं होतं ते एकदम बारीक वाटून त्याला गाळून घेतले आणि त्याच्यामध्ये आता 1 चमचा मी तूप घातला आहे आणि जिरं आणि धनेपूड, लाल तिखट, हळद, तुपामुळं ओवा पण घातला आहे. तुपामुळं अगदी खुसखुशीत होते. त्याच्यानंतर 2 चमचे तीळ, हिंग पावडर आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये 1 चमचाभरच तेल घालायचं, जास्त घालायचं नाही, नाहीतर चकली मग तेलामध्ये विरघळू शकते. थोडीशी हळद पण घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पिठाला छान असं तेल चोळून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता अगदी मुटका होईपर्यंत अगदी छान असं मी याला चोळून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी गरम गरम आहे पाणी, हे अगदी उकळी आल्यासारखं पाणी आहे. आणि पहिल्यांदा गरम असल्यामुळं मी थोडंसं चमच्यानं मिक्स करून घेते. थोडं थोडं करून याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा असा मळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मी घट्टसर असा गोळा मळून घेतला आहे. तर याच्यातलं थोडं पीठ घेऊन इथं आपण चकलीच्या साच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण चकली पाडून घ्यायची आहे. तर चकली पाडण्यासाठी आपण प्लेटचा वापर करणार आहोत. म्हणजे याच्यावरती अगदी व्यवस्थित म्हणजे जशी पाहिजे तशी आपल्याला आकार देऊन आपण चकली पाडू शकतो आणि आपल्याला तेलामध्ये पण टाकायला बरं पडतं आहे. तर काट्यावरूनच तुम्हाला कळालं असेल की चकली आपल्या किती छान झालेत. आणि हळूहळू करून याला आपण तेलामध्ये सोडून देऊया.
तर तेल आपल्याला मंद आचेवर ठेवायचं आहे आणि चकलीसुद्धा मंद आचेवर तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही तर बघू शकता एकदम मस्त असा लालसर कलर येईल.